श्री स्वामी समर्थ, हर हर महादेव. देवादिदेव महादेव व स्वामींच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो ही स्वामींच्या आणि महादेवांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला मी सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण स्त्रियांची शुभ आणि अशुभ काही एकतीस लक्षणे पाहणार आहोत. नंबर एक, ज्या स्त्रिया नाभीच्या खाली साडी नेसतात त्या स्त्रियांचं. नंबर दोन, ज्या स्त्रिया पोट बाहेर काढतात त्या स्त्रियांबद्दल. नंबर तीन, ज्या स्त्रिया वडीलधाऱ्यांसारख्या दिसतात त्या स्त्रियांचं. मैत्रिणींनो, आपल्या हिंदू धर्मामध्ये प्रत्येक स्त्रीला लक्ष्मी समान म्हटले जाते, परंतु त्यांच्या शरीरावरील असलेल्या खुणांवरून शुभ की अशुभ असे तर्क लावले जातात. त्याबद्दलची काही लक्षणे आजच्या या लेखामध्ये आपण पाहून घेणार आहोत, त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नंबर एक, ज्या महिलांच्या पायांची नस दिसते अशा स्त्रिया शुभ मानल्या जातात आणि कुटुंबासाठी शुभही असतात. नंबर दोन, ज्या महिलांच्या ओठांच्या वरच्या भागावर भरपूर केस असतात आणि त्या खूप उंचही असतात अशा महिला आपल्या पतीसाठी अशुभही सिद्ध होतात. नंबर तीन, ज्या स्त्रियांची जीभ लाल असते आणि जिची जीभ मऊ असते अशा स्त्रीला तिच्या जीवनातील प्रत्येक सुख प्राप्तही होते. नंबर चार, ज्या स्त्रीचे कपाळ लांब असते अशी स्त्री तिच्या दिरासाठी अशुभ असते. नंबर पाच, ज्या स्त्रीचे पोट गोल घागरीसारखे असते ती आपले संपूर्ण आयुष्य गरिबीत आणि दारिद्र्यातही घालवते. नंबर सहा, ज्या महिलांच्या टाचांवर लांबलचक रेषा असतात त्या चोरी करण्यात माहीर असतात. नंबर सात, ज्या महिलांची कंबर भरलेली असते अशी महिला स्वतःची मनमानी करतात आणि इतर कोणाचीही पर्वाही करत नाहीत. नंबर आठ, ज्या स्त्रीच्या नाकाच्या पुढील भागावर तीळ असते अशा महिलांना सर्व सुखही प्राप्त होते. नंबर नऊ, ज्या स्त्रीचे डोळे पिवळे आणि थोडे घाबरलेले असतात त्यांचा स्वभाव खूप वाईट असतो आणि त्या स्त्रीसाठी अशुभही मानले जाते. नंबर दहा, ज्या महिलांच्या नाकावर सॉरी कानावर केस असतात आणि त्यांचा आकार सारखाच असेल तर अशी महिला घरात संकटाचे कारण बनते. नंबर अकरा, ज्या मुलींची बोटे लांब आणि सुंदर असतात अशा महिला आपल्या पतीसाठी भाग्यवान असतात. नंबर बारा, ज्या स्त्रीची टाच रुंद असते ती खूप रागीट स्वभावाचीही असते. नंबर तेरा, धनु, मीन आणि वृषभ राशीत जन्मलेले स्त्री खूप भाग्यवान असतात. त्यांना खूप कमी प्रयत्नात खूप यश मिळते. त्या खूप भाग्यवानही असतात आणि त्यांना खूप कमी प्रयत्नात खूप यश मिळते.
नंबर चौदा, ज्या महिलांच्या पायांचा मागचा भाग खूप जाड आणि उचलण्यास प्रवण असतो आणि त्या भागातील शिरा फुगलेली असते अशा स्त्रियांना घरासाठी शुभही मानले जात नाही. नंबर पंधरा, ज्या महिलांची अनामिका लहान असते अशा महिला भांडखोर असतात. अशा महिला प्रत्येक बाबतीत भांडतात. नंबर सोळा, स्त्रीच्या कपाळाच्या उजव्या बाजूला तीळ असेल तर अशा स्त्रीचे जीवन शुभ मानले जाते. नंबर सतरा, ज्या महिलांच्या एका बोटापासून टाचेपर्यंत लांब रेषा असते आणि त्यांना त्यांच्या पतीकडून चांगले सुखही मिळते त्यांच्यासाठी हे शुभ मानले जाते. नंबर अठरा, ज्या स्त्रियांच्या टाचांवर तीन रेषा असतात तिचे आयुष्य दीर्घ आयुष्य असते, म्हणजेच त्यांचे जीवन दीर्घायुष्य असते. नंबर सो एकोणीस, ज्या महिलांच्या गळ्यावर तीळ असतो त्यांना शुभ मानले जाते. त्या महिला उच्च पदापर्यंत पोहोचण्याची शक्यताही असते. नंबर वीस, ज्या स्त्रीचे हात वृक्ष आणि खडबडीत वर असतात, वर खाली आणि लहान मोठे असतात अशा स्त्रीला अशुभ मानले जाते आणि त्या स्त्रीला जीवनात अनेक दुःखही भोगावे लागतात. नंबर एकवीस, ज्या महिलांचे पाय लांब असतात आणि ज्या घरात अशा मुलीचे लग्न होते त्या दोन्ही घरात पैशांची कमतरता नसते, म्हणजेच अशा मुलींना लक्ष्मीही मानले जाते. नंबर बावीस, ज्या स्त्रीच्या टाचांवर तीन रेषा असतात ती धार्मिक स्वरूपाचीही असते आणि ती शुभही मानली जाते. नंबर तेवीस, ज्या महिलांचे डोळे मोठे असतात अशा स्त्रीला ती त्या घरात जाते तिथे धनाची कमतरताही नसते. नंबर चोवीस, ज्या स्त्रीचे पायाचे बोट कनिष्ठा जमिनीला स्पर्श करतात करत नाहीत त्या स्त्रीचे बरेच पती असतात. नंबर पंचवीस, ज्या स्त्रीची पाठ भरलेली असते तर अशी स्त्री विधवा होण्याची शक्यता असते. नंबर सव्वीस, ज्या महिलांच्या टाचांचा भेगा असतात त्या भाग्यवानही मानल्या जातात आणि त्या संकुचित विचारसरणीच्याही असतात. नंबर सत्तावीस, ज्या स्त्रीची मान जाड असते तर तिला वैधव्याचे कष्ट सहन लागतात. नंबर सत्तावीस, ज्या स्त्रीची मान जाड असेल तर तिला वैधव्याचे कष्ट सहन करावे लागतात. नंबर अठ्ठावीस, ज्या स्त्रीच्या कपाळावर डाव्या बाजूला तीळ असेल तर तिचे वैवाहिक जीवन खराब होते आणि तिचे जीवन सुखीही नसते. नंबर एकोणतीस, ज्या स्त्रीच्या गालावर तीळ असतो त्याच्यावर प्रेमाची भावना जास्त असते. नंबर तीस, ज्या महिलांचे हात लांब असतात अशा महिलांना ती त्या घरात जाते त्या घरात नेहमी आनंदी वातावरण राहते. नंबर एकतीस, ज्या स्त्रीची नाभी घुममदार असते ती स्त्री शुभ मानली जाते आणि अशा महिला आपल्या पतीसाठी विश्वासूही असतात. नंबर बत्तीस, ज्या महिलांची मान वाकडी असेल तर अशा महिलांना आयुष्यात मोलमजुरीची कामे करावी लागतात. नंबर तेहतीस, जी स्त्री चालताना पावलांनी धूळ उडवत चालत असते तर ती स्त्री कुटुंबाच्या विनाशाचे कारणही ठरू शकते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण स्त्रियांबद्दल शुभ आणि अशुभ काही लक्षणे पाहिली आहेत. तर तुम्हाला हा माझा व्हिडिओ कसा वाटला, तुमची को तुम्ही कोणत्या भागामध्ये व कोणत्या ह्याच्यामध्ये मोडता तेही मला कमेंटमध्ये करून सांगा. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ हर हर महादेव लिहायलाही विसरू नका. श्री स्वामी समर्थ हर हर महादेव.